जायंट्स ग्रुप ऑफ छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीनं प्रादेशिक परिवहन कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने रस्त्यावर कसे चालावे, वाहतूक आणि परिवहन नियमन हा प्रकल्प राबवला आहे. यामध्ये रस्त्यावर चालताना फक्त वाहन चालकांनाच नाही तर पायी चालणाऱ्यांसाठी सुद्धा नियम आहेत, याची अनेकांना माहिती नसते. त्यामुळे याची माहिती शहरातील विविध शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना देण्यात आली. याबाबत जायंट्स ग्रुपने आरटीओ सोबत केलेल्या उपक्रमाची आज पत्रकार परिषद घेत माहिती दिली आहे. पाहुयात.
सर्वांना माहिती आहे की आपल्या देशामध्ये दर एका मिनिटाला एक अपघात होतो आणि दर सातव्या मिनिटाला एका व्यक्तीचा मृत्यू हा त्या रस्ते अपघातांमध्ये होतो. आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये गेल्या वर्षी 788 इतके रस्ते अपघात झाले आहे, ज्यामध्ये 444 फेटल ॲक्सिडेंट झाले आहे आणि यामध्ये 475 जणांना आपले प्राण गमवावे लागले आहे. या वाढत्या वाहन अपघातांना आळा घालण्याकरता केंद्र आणि राज्य शासनातर्फे विविध उपक्रम राबवले जातात आणि याच उपक्रमाचा एक भाग म्हणून दरवर्षी रस्ता सुरक्षा अभियान राबवलं जातं. यावर्षी आपण रस्ता सुरक्षा अभियान दिनांक 14 जानेवारी ते 15 फेब्रुवारी 2023 या कालावधीमध्ये आपण हे रस्ते सुरक्षा अभियान राबवलं आणि या रस्ते सुरक्षा अभियानामध्ये आपण अनेक उपक्रमांचा सहभाग केला होता, ज्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांमध्ये ही रस्ता सुरक्षिततेबाबत जनजागृती यावी याकरता त्यांचे प्रबोधनपर अनेक कार्यक्रम अनेक शाळा आणि महाविद्यालयांमध्ये घेतलेले आहेत. तर यावर्षी जायंट ग्रुप या सेवाभावी संस्थेने हे कार्यक्रम घेण्याकरता आम्हाला खूप मदत केलेली आहे. आमचे सर्व अधिकारी जायंट ग्रुप या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून अनेक शाळा महाविद्यालयांमध्ये पोहोचवले आणि आपल्या देशाचं भविष्य असणाऱ्या विद्यार्थ्यांना हे रस्ता सुरक्षिततेचं बाळकडू आपण लहान वयातच देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून रस्ता सुरक्षितता ही गोष्ट प्रत्येकांच्या बालमनावर बिंबवली जाईल आणि रस्ते अपघातांचं प्रमाण कमी करण्यामध्ये त्याचं योगदान भेटेल.
मोठ्यांना शिकवण्यापेक्षा लहानांना आधी शिकवावं हे आमच्या मनात होतं. आणि मग ते शिकवायचं कसं, तर प्रत्येक शाळेमध्ये जाऊन त्यांच्या असेंब्लीच्या वेळेत जाऊन आम्ही तिथे त्यांना सांगत होतो आणि हे जे तुम्हाला पॅम्पलेट्स दिले ते देत होतो प्रत्येक विद्यार्थ्याला. त्याच्यात त्यांना असं सांगितलं की हे पॅम्पलेटमधनं तुम्ही बघा रस्ता क्रॉस कसा करायचा, झेड ब्रिजवरनं झेब्रा क्रॉसिंग करायचं, वरनं जायचं, आईवडिलांना आणि व्हेकल्स वगैरे कसे चालवायचे आणि राईट वॉक कसा करायचा हे आम्ही सांगितलं. आणि त्याच्याबरोबर आम्ही एक कागद दिला ज्याच्यात 40 मेंबर्सना तुम्ही मोठ्यांना घरी जाऊन सांगा, म्हणजे तुम्हाला कळेल की तुम्हाला किती समजलं आहे आणि मग मोठ्यांना पण समजेल आणि लहानांना पण समजेल की रस्ता क्रॉसिंग कसं करायचं. आणि ते 40 फॉर्म आम्ही शाळेला सांगितलं की तुम्ही भरून घ्या. हे सगळे 40 फॉर्म, 40 माणसांचे जे एक एक फॉर्म होते ते जे भरून आले त्यांना आम्ही हे वॉटर बॉटल्स गिफ्ट दिल्या आणि आमच्या सगळ्या शाळांना वाटून पण झालेल्या आहेत त्या हे. आणि हा आम्ही नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीमध्ये प्रोजेक्ट घेतला. आता त्यांच्या शाळेच्या परीक्षा चालू आहेत आणि हा आम्ही पुढे कंटिन्यू करणार आहोत.
Giants Group of Aurangabad main.
अशी संकल्पना होती की रस्त्यावर ॲक्सिडेंट खूप होतात आणि त्याचा आळा बसण्यासाठी आम्ही शाळोशाळेत जाऊन त्याचा प्रचार करू लागलो. बरं, शाळेत जाणं किंवा छत्रपती संभाजीनगरपुरतं मर्यादित नाही आहे, हे सगळं जगपर्यंत गेलं पाहिजे आणि ॲक्सिडेंटचे प्रमाण हे कमी झाले पाहिजे. आता आम्ही शाळेत गेलो तर आम्ही मुलांना प्रश्न विचारला की मुलं किती गाड्या चालवतात, तर 6वी, 7वी, 8वी, 9वी, 10वी सगळी मुलं गाडी चालवतात. आणि हा आळा बसण्यासाठी हे खूप मोठा प्रकल्प आहे आणि सगळ्यांनी याच्यात साथ द्यावी ही नम्र विनंती आहे. मी समाजाला आणि हितचिंतकांना नम्रपणे सांगते की याच्यात सगळ्यांनी प्रचार करावा, प्रसार करावा आणि कमीत कमी ॲक्सिडेंट होतील याचा विचार करावा.